Arogya Jagruti.
आज मी आपल्यासमोर उभा राहून प्रचंड कृतज्ञतेने आणि नम्रतेने सत्तावीस वर्षाच्या यशस्वी प्रवासाचा उत्सव साजरा करत आहे. हे हॉस्पिटल सेठ नंदलालजी धूत यांच्या स्मृतीतून साकारले गेलेले एक स्वप्न आहे. हे त्यांचं स्वप्न होतं, पण राजकुमारजी धूत यांनी आमच्या परिवारातर्फे संपूर्ण स्वतः जातीने लक्ष देऊन त्याचा पाठपुरावा करून एक अत्यंत उत्कृष्ट आणि आमच्या परिवाराच्या हस्ते काय चांगलं घडलेलं असेल आत्तापर्यंतच्या आमच्या इतिहासामध्ये, तर असं हे हॉस्पिटल आम्ही उभारलं. तंत्रज्ञानाची सुविधा उपलब्ध होत आहे, ज्यामुळे आमच्या समुदायाला अत्याधुनिक सुविधा मिळतील. आमचा जो डॉक्टरांचा, सेवेकरी लोकांचा, कारण मी हे मानतच नाही आम्ही हॉस्पिटल आहोत, आम्ही एक सेवा संस्था आहोत, non profitable N G O, पण सेवा संस्था आहे. आणि ते येणारा प्रत्येक डॉक्टर, प्रत्येक गृहस्थ हा श्री बोरगावकरांनी जी शिस्त लावली त्यालाच मेंटेन करतात का रुग्ण हेच देव आहे. धन्वंतरी, सगळ्या धन्वंतरींना माझा नमस्कार. आणि हे यश फक्त आमच्या डॉक्टर, परिचारिका, कर्मचारी कर्मचारी यांच्या समर्पणामुळेच नाही, तर माननीय श्री अतुलजी सावे आणि माझे जिवलग मित्र श्री राजेंद्रजी दर्डा हे, आणि पुढचं नाव मी माझ्या भाषणात लिहिलं नसेल तरी सांगा. सगळ्यांना धन्यवाद. आतापर्यंत जो आपला सगळ्यांचा सहकार्य राहिला, फार फार धन्यवाद. आणि पुढेही मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही हॉस्पिटल तर मार्गाने समाजाची जेवढी पण सेवा होईल करेल करू. धन्यवाद. आणि विशेष करून कोविडमध्ये जी सगळ्यांनी सपोर्ट केला, डॉक्टर कुलकर्णी, डॉक्टर मगरकर, सगळ्यांनी फार, राहुलजी गवळी यांनी स्वतःची जीवाची पर्वा न करता राहून फार केलं. धन्यवाद.
मागच्या सत्तावीस वर्षामध्ये कुठून कुठपर्यंत आम्ही मजल मारली ह्याचा थोडं एक थोडक्यात मी तुम्हाला आढावा देणार आहे. सगळ्यांना माहिती आहे की एकोणीसशे सव्वीस एप्रिल एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला ज्यावेळी या हॉस्पिटलचं उद्घाटन झालं तेव्हापासून ऑर्थोपेडिक डिपार्टमेंट पण चालू झालेलं आहे आणि मी आणि डॉक्टर राजीव आम्ही दोघंजणं या डिपार्टमेंटला होतो.
शेवटी एक लक्षातच घेतलं पाहिजे की डॉक्टरचं जे स्किल आहे ते आहेच, म्हणजे असं काही नाही की रोबोट आला म्हणजे आता डॉक्टर उदय फुटीजी काय करणार. शेवटी संपूर्ण प्लॅनिंग त्यांनाच करायचं आहे, पूर्ण प्लॅनिंग जागेवर बसून करायचं आहे. थ्री डायमेन्शन त्यांच्यासमोर आहे. फक्त एकच झालेलं आहे की पूर्वी जी शेवटी वो नाही बोला तुम्ही चिजल आणि हातोडाच आहे, मारला इकडून आणि त्याच्यात जखम व्हायची, लवकर ते जायचं नाही. आणि अनेकदा असं व्हायचं की बोनला मारायला गेला आणि कुठे तर कुठे बाजूला जे टिश्यू किंवा जे काय तुम्ही जे असतात त्या ठिकाणी ते जाऊन टच व्हायचं, जखम व्हायची. पण आज हे रोबोटच असं आहे की जेव्हा तो पण तो ड्रिल करत नाही, तो मला वाटतं तो आहे ना मिलिंग करतो, मिलिंग करतो. आणि या मिलिंगमध्ये एकतर फार कमी झीज होते, आवश्यक असेल तेवढंच तो कट असतो आणि बाजूला जर तो गेला जरी तर तो थांबतो तिथे. So that is third generation. आणि मला वाटतं की याचा निश्चित फायदा मराठवाड्यातील ज्यांना आवश्यकता आहे त्या सगळ्यांना होईल. आपल्याला शुभेच्छा द्यायला मी आलो, मी काही डॉक्टर नाही. आणि असं आहे की आम्ही सगळे इथे जे बसलेले आहोत आमच्यापैकी अनेक जण तशी आमचा प्रवास तसाच चालू आहे आता. आता मी सेव्हन्टी थ्री म्हणजे आता काय आम्ही सगळे असेच आहोत. पण ठीक आहे, आमचा प्रवास आहे, शक्य असेल तेव्हापर्यंत आपण एवढंच हे करा विनंती देवाला की आम्हाला शक्य असेल तेव्हापर्यंत असंच राहू द्या, नाही तर आहेच आपण आज आपला रोबोट आहेच आमच्यासाठी. तेव्हा परत एकदा धूत हॉस्पिटलला, धूत परिवाराला, अक्षय आपल्याला, उदयजींना मी मनापासून आपलं अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो की येणाऱ्या काळामध्ये आपल्या माध्यमातून उत्तमोत्तम सेवा रुग्णाची होऊ द्या. कोविडच्या काळामध्ये आपण जी सेवा केली ती सगळ्यांना माहीत आहे, खूप मोठी ती सेवा होती आणि असंच आपल्या हातून भविष्यात घडेल. आणि काही अडचण असेल तर चिंता करू नका, इथे अतुलजी आहे, अतुलजी घरचे आहे, काही प्रॉब्लेम तुम्हाला येणार नाही. तुमचा वकील म्हणून सुद्धा मी तिथे आहे.
सुरुवातीपासून जे तुम्ही सांगितलं ही गोष्ट खरोखरच आहे का पाच मिनिटात, नाहीतर खरं म्हणजे त्यांचा ताफा होता बाबूजीचा, बरं का अतुलजी, बाबूजीचा ताफा होता, चार पाच गाड्या जात होत्या आणि मी तो उभा होतो. बाबूजीने मला पाहिलं गाडीमधनं आणि ते माझ्याकडे आले. म्हणजे किती मनाचा मोठेपण. आणि नेहमी ते मला म्हणायचे का जशी हे दोन मुलं माझे तसे तुम्ही तिघं भाऊ पण माझी मुलंच आहात. आणि त्यांना पाच मिनिटात फक्त त्यांनी ही जागा दिली. हे खरोखरच सांगण्यासारखं आहे. आणि अतुलजी, तुम्हाला माहीत नसेल पण मोरेश्वरजी सावे ज्यावेळेस खासदार होते, अगोदर तर होतेच, पण ज्यावेळेस खासदार होते त्यावेळेस दोन तीन प्रश्न मी त्यांच्याकडे मांडले होते. त्यांनी पण त्यावेळेस ते पण असे तीन चार मिनिटातच नक्की लगेच फोन बिन करून ताबडतोब करून टाकायचे. पण राजन भाऊ म्हणले की आता तसं शक्य नाही आहे. पण मी राजन भाऊला सांगेल का नाही नाही राजन भाऊ, तसंच शक्य व्हायला पाहिजे. आणि अतुलजीला विनंती करेल का अतुलजी असंच पाच पाच मिनिटात लोकांचे कामं करा ताकी संभाजीनगरचा सर्वांगीण विकास होईल.
मी काय प्रसिद्ध वक्ता नाही आहे. जर राजेंद्र बाबूने आणि अतुलजीने ज्याप्रमाणे इतकं सुंदर भाषण दिलं तसं मला जास्त बोलता येत नाही आणि जास्त सगळ्यांचा वेळ पण घेणार नाही. परंतु खरोखर राजेंद्र बाबू आणि अतुलजी आणि माझे सगळे इतर मित्रमंडळी, डॉ सगळे डॉक्टर, आणि तुम्हाला एक गोष्ट सांगतो का ह्या हॉस्पिटलमध्ये जे सगळ्या करते करविते आहेत ते मिनिमम होऊ शकतात, मॅक्झिमम होऊ शकतात. तर ऑलरेडी दीडशेच्या वर क्रॉस झालेलं आहे थेरपी. तर आता आपण दुसरं ताबडतोब सुरू करतोय. तर ते मंत्रीजीला म्हणले का मंत्रीजी तुम्ही अयोध्येला काय येत नाही? ते दिल्लीचे होते. तर मंत्रीजी म्हणले बघा अयोध्येला काय रामजी आहेत, तिथं रामजी आहेत आणि हॉस्पिटल माझी अयोध्या आहे. तर अशा प्रकारे कार्य इथं ते करतायत.
राजकुमारजींनी मला आज उद्योजक केलं सर. मला आठवते राजकुमारजी, तुम्हाला आठवते की नाही माहीत नाही, मी माझ्या वडिलांबरोबर तुमच्याकडे आलो होतो आणि त्यावेळेस माझ्या वडिलांनी तुम्हाला सांगितलं की इसको कुछ इंडस्ट्री का कुछ तो भी काम दो. तर मला आजही आठवते, त्यांनी मला एक वॉशिंग मशीनमध्ये स्पिन टब लागते, मैंने अतुल ये हम मंगाते हैं ओगलेवाड़ी से और हमारा ट्रांसपोर्टेशन इसको लगता है हमारे को कम से कम बारह से तेरह रुपये. तू यहाँ पे बनाएगा तो एक स्पिन टब के तो बारह तेरह रुपये तो तेरा यही प्रॉफिट है. But it is a hard work, it is a technical work, आपको करना पड़ेगा. और राजकुमार जी, आपने जो मुझे चैलेंज दिया था मैं यशस्वी हुआ और आज जो भी उद्योग में हूँ वो आप ही के आशीर्वाद से हूँ और आप ही की मेहरबानी से. प्रदीप जी ने बाद में मुझे बहुत उसमें मार्गदर्शन करते गए, आगे और भी हम करते गए. बट आज जो भी उद्योग में मैंने जो डेवलपमेंट की है आज आप ही के आशीर्वाद से है. मतलब आज मैं ये यहाँ पे जानबूझ के बोलना और आप मुझे अतुल जी मत बोला कीजिए. आज या ठिकाणी धूत हॉस्पिटलच्या माध्यमातून अनेक पेशंट्सची इकडे ट्रीटमेंट होते. कॅन्सरचं त्यांनी रिसर्च सेंटर सुरू केलं, त्या माध्यमातून म्हणजे मोठ्या बाबूजींच्या नावाने हे हॉस्पिटल सुरू केलं आणि त्या माध्यमातून त्यांचं जे स्वभाव होता जनरस, त्या पद्धतीनेच या हॉस्पिटलच्या माध्यमातून अनेक लोकांची सेवा या हॉस्पिटलने केली आहे. कोविडमध्ये पण अतिशय उत्तम सेवा होती. अनेक आमचे ओळखीचे, परिचयाचे, मित्रपरिवारचे लोक इकडे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट व्हायचे. आम्ही नेहमी फोन करायचो. अनेक डॉक्टरांना आम्ही त्यावेळेस फोन करून त्रासही दिला. कधी कधी त्यांनाही इरिटेट व्हायचं की हे किती वाजता लोकप्रतिनिधी असल्यामुळे आणि हॉस्पिटल माझ्या मतदारसंघ असल्यामुळे लोकांना वाटायचं की आम्ही त्यांना, पण नक्कीच धूत हॉस्पिटलच्या माध्यमातून चांगली सेवा कोविडमध्ये तर घडलीच, इतरही वेळेस पण अनेक पेशंट्सना अतिशय चांगले. आणि आमचा राजकीय नाही की त्यांचा फोन कधी येतो, जरा बिलमध्ये कमी करा ना काही.
कारण आमच्याकडे लोक आले की बरोबर ना राजू, आपल्याकडे कधी येतात लोक, बिल कमी करा काही. आणि आम्ही नेहमी फोन करत असतो आणि नक्कीच आपल्या हॉस्पिटलचे पण लिमिटेशन्स असतात, पण काही ना काही आमचा मान ठेवण्याकरता नक्कीच तुम्ही नेहमी आम्हाला मदत करता. आत्ताच बाबूजींनी सांगितल्याप्रमाणे राजन बाबूंनी की या हॉस्पिटलच्या माध्यमातून अनेक लोकांचा सेवा केली. आता ऑर्थोपेडिक ऑटोमॅटिक सगळ्या सिस्टम आणली आहे आणि अक्षयजीने त्यांचा लाईफमध्ये काय यंग जनरेशन आजकाल everything they want in automation and that is true because world is going in that systems. कारण की आणि आत्ताच डॉक्टर साहेबांनी सांगितले this machine is also made in India, that we are very proud of that sir. कारण की देशाचे पंतप्रधान मेक इन इंडिया जे त्यांचं स्वप्न आहे त्या स्वप्नामध्ये तुम्ही मशीन्स जे रोबोटिक, नाही तर काय युजली आपल्याला वाटते कुठून आलं, चायना, जर्मनी, आपल्या नेहमी म्हणजे बरोबर आहे ना, बरोबरच आहे. पूर्वी मशिनरी कुठली आली तर आयदर जर्मनी, फ्रान्स असंच असायचं, पण now we are very proud की दिस हे ॲटोमॅटिक जॉईंट रिप्लेसमेंटचं जे रोबोट आहे ते made in India. And it's and जसं आता राजकुमारजींनी सांगितलं की हेच ऑपरेशन जर तुम्ही मुंबईला केलं तर त्याची कॉस्ट फोर टाइम्स आहे, मतलब you are charging hardly twenty five percent of the cost which is in Mumbai. So we are really thankful Rajkumarji, पूर्ण धूत परिवाराचं खूप खूप आम्ही आभारी आहोत, कारण की आपण ही सेवा ह्या छत्रपती संभाजीनगरच्या नागरिकांना आणि सगळ्या मराठवाड्यातल्या, म्हणजे मी नुसतं छत्रपती संभाजीनगर नाही म्हणणार, पूर्ण हा पार्ट ऑफ म्हणजे जसं आपला हे संभाजीनगर जे आहे तिकडे जवळजवळ सोळा जिल्ह्यातून साहेब लोक येतात, म्हणजे जळगाव, भुसावळ. आणि कोविडमध्ये आम्हाला सगळा अनुभव आला, कारण की कोविडमध्ये सगळे पेशंट्स तिकडून यायचे, तिकडचे आमदार आम्हाला फोन करायचे, यार आमचा पेशंट आला तुमच्याकडे. आणि that was त्यावेळेस the only place where lot of facilities were available was Sambhajinagar. आणि म्हणून आज मला नक्कीच खात्री आहे की मराठवाड्याच नाही, अजून नगर जिल्ह्यातले असतील, जळगाव असेल, भुसावळ असेल, धुळे असेल, इकडचे सगळ्या इकडचे पेशंट्स आपल्या या शहरात येतात आणि आपल्या या धूत हॉस्पिटलच्या माध्यमातून नक्कीच सगळ्यांना चांगली सेवा आपण उपलब्ध करून दिलेली आहे. आणि आपल्या परिवाराचं नेहमीच म्हणजे सेठ नंदलालजी धूत हे त्यांच्या म्हणजे आम्ही ऐकायचो, आम्ही शाळेत असताना सर आम्ही आपली शुगर फॅक्टरी बघायला यायचो गंगापूरला लहान असताना, आम्हाला शाळेतून ट्रिप घेऊन जायचे आणि त्यावेळेस आपली गंगापूरला धूत साहेबांची शुगर फॅक्टरी असं सांगितलं जायचं. आणि त्यावेळेसपासून म्हणजे आम्हाला आठवतं आम्ही गेल्यावर तिकडे आम्हाला सगळ्यांना जेवायला मिळायचं.
एवढं जनरस काम होतं आपल्या वडिलांचं सर. आणि नक्कीच आज आपणही तीच परंपरा चालू ठेवली. या हॉस्पिटलच्या माध्यमातून अनेक गोरगरीब पेशंटना चांगली ट्रीटमेंट स्वस्तात मिनिमम कॉस्टमध्ये आपण करून देता आणि त्या सगळ्यांना नक्कीच त्याचा फायदा होतो. या भागातील आपल्या मराठवाड्यातील संभाजीनगरमधील सर्व पेशंट्सना अतिशय उत्कृष्ट अशी आणि आपले सगळे डॉक्टर्सही अतिशय चांगले आहेत. राजू मोगावकरचा साहेबांनी उल्लेख केला, दर्डाजींनी, आमच्या सगळ्यांचा मित्र होता तो आणि नेहमीच आम्ही त्याला नेहमी फोन करायचो कामासाठी. मगरकर डॉक्टरांना पण नेहमी आम्ही फोन करतो काही काम, आणि आपल्याकडून सगळ्यांकडून अतिशय आपल्या हॉस्पिटलमधून चांगली ट्रीटमेंट आणि चांगला अनुभव आमच्या सगळ्यांचा आहे. आणि मला नक्कीच खात्री आहे की आज हे fully automatic joint replacement robot जो आणला आहे त्याच्या माध्यमातून अनेक लोकांना, डॉक्टर साहेब आपण फुटे साहेब तुम्ही चांगली लेटेस्ट टेक्नॉलॉजी तुम्ही सगळे एक्सप्लेन करा, आम्ही नॉन टेक्निकल पर्सन्स आहोत, आम्हाला काय काम करायचं माहिती बाकी, but you explain it very properly and we have understood की नक्कीच येणाऱ्या काळामध्ये या ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीचा सगळा आपल्या सगळ्यांना त्याचा फायदा होईल. सेठ नंदलालजी धूत हॉस्पिटलच्या मी सर्व डॉक्टर्सना पण खूप खूप शुभेच्छा देतो आणि खास करून अक्षय धूत यांना, कारण की त्यांनी हा उपक्रम हातात घेतला त्याबद्दल त्यांचे मी अभिनंदन करतो. आणि पुन्हा एकदा मी राजकुमारजी धूत आणि प्रदीपजी धूत यांनी या हॉस्पिटलच्या या कार्यक्रमाला मला बोलवलं, माझा मान सन्मान केला, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार मानतो.
कैंसर के सामने जहां हर पल महत्वपूर्ण होता है, वहां एक ऐसी जगह है जो सहानुभूति, समर्थन और संवेदना प्रदान करती है. आपका स्वागत है उम्मीद पैलिएटिव कैंसर केयर सेंटर में, जहां हम सहानुभूति और विशेषज्ञता के साथ देखभाल को नया रूप देते हैं. यहाँ हमारी समर्पित चिकित्सा पेशेवरों, योगदानकर्ताओं और देखभालकर्ताओं की टीम अपने रोगियों के जीवन की गुणवत्ता को बढ़ाने के लिए दिन रात मेहनत करती है. यह सिर्फ रोग का इलाज करने के बारे में नहीं है, यह समझने के बारे में है कि सफर क्या है. हम संकट समाधान देते हैं और समय को बेहतर बनाते हैं. दर्द प्रबंधन से लेकर भावनात्मक समर्थन तक हम अपनी सेवाएं प्रत्येक व्यक्ति और उनके परिवार की विशेष आवश्यकताओं के अनुसार व्यवस्थित करते हैं. हमारे संपूर्ण देखभाल दृष्टिकोण में चिकित्सा देखभाल को कला और संगीत जैसी थेरेपियों के साथ जोड़कर एक समर्थनमय वातावरण प्रदान करता है, जहां उपचार की प्रक्रिया फलने की संभावना होती है. पेशेंट केयरगिवर, हमें उम्मीद पैलिएटिव कैंसर केयर सेंटर में इलाज ही नहीं, एक समुदाय मिला जो हमारी समझता है और परवाह करता है. हमारी स्थानीय उपलब्धियों में स्थान हमारी स्थिति को शांति और समृद्धि देने वाली एक संबल परिसर है. हर पल को महत्व देने के हमारे मिशन में शामिल हो. साथ में हम कैंसर से जूझ रहे लोगों को आशा, गरिमा और समर्थन प्रदान कर सकते हैं. साथ में हम बदलाव ला सकते हैं. Arogya Jagruti health card योजना. आरोग्य सेवा परवडत नाहीयेत? काळजी करू नका. Arogya Jagruti घेऊन येत आहे एक अनोखी संधी, हेल्थ कार्ड योजना. नोंदणीकृत डॉक्टरांच्या पहिल्या सल्लामसलतीवर पचास पर्सेंट सूट. आमच्या नोंदणीकृत डॉक्टरांसोबत पहिल्या सल्लामसलतीवर पचास पर्सेंट सूट मिळवा. आता उत्तम आरोग्य सेवा परवडणारी झाली आहे. कार्डधारक म्हणून तुम्हाला मिळेल प्राधान्याने सेवा, तुमच्या आरोग्याच्या समस्यांसाठी जलद उपाय. तुमच्या वाढदिवसाचे खास साजरे करा स्थानिक वृत्तपत्रात मोफत जाहिरात प्रकाशित करून.
आजच आरोग्य जागृती हेल्थ कार्ड मिळवा. आरोग्य जागृती हेल्थ कार्ड योजना, तुमच्या आरोग्यासाठीची परवडणारी आणि विश्वासार्ह निवड. संपर्क करा नऊ तीन दो छह नऊ आठ तीन आठ चार तीन. भेट द्या W W W dot Arogya Jagruti associate dot com. आरोग्य हीच खरी संपत्ती, तुमच्या आरोग्यासाठीची खास बांधिलकी.
Arogya Jagruti.